Shri Swami Samarth. बाला, तू आज माझी आठवण काढलीस म्हणून मी आज तुझ्या समोर आलो आहे. हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक, कारण ज्या आशीर्वादाची तू वाट पाहत होतास ते आशीर्वाद या संदेशामध्ये आहे. देव म्हणतो, आज तू निवडलेला नंबरद्वारे तुझे भविष्य तू ऐकशील. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल याची खात्री मी देतो. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून सर्व लोक हादरून जातील. या क्षणी तुला असं वाटत असेल की हा संदेश ऐकून काही होणार नाही, पण ह्या संदेशाने हजारो लोकांचे जीवन मार्गी लागले आहे. तुटलेल्या मनाला काम करण्याची नवीन ऊर्जा मिळाली आहे. देव म्हणतो, माझ्या बाला, मला तुला हेच सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला आहे. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहे. तू जे स्वप्न पाहिले होतेस ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 तासात अनुभव घे. आता तुझे या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुमचं स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी योजना ग्रेट आहे असे टाईप करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुला असे वाटते की तुझी इच्छा पूर्ण होणार नाही, ते खूप कठीण आहे, पण एक लक्षात ठेव, तुझी इच्छा किती कठीण असली तरी ती माझ्यासाठी अशक्य नाही. चमत्कार कोणत्याही क्षणी होऊ शकतो. तुझी वेळ कधीही बदलू शकते. असे हार मानू नकोस. मी तुझ्यासोबत नेहमी आहे. आता तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण तुझ्या दुःखाचे दिवस संपले आहेत. तुझ्या परीक्षेची वेळ संपली आहे. जेव्हा जेव्हा तुझे हृदय दुःखी असते, तुम्हाला एकटे एकटे वाटते की ह्या जगात कोणीही तुमच्यावर प्रेम करत नाही, तेव्हा या 3 गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमचा आहे, तुम्ही देवाचे आहात. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमची काळजी करतो.
दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचे रडगाणे गाण्यापेक्षा तू माझ्याजवळ तुझे दुःख मला सांग, मला प्रार्थना कर. तू माझ्यासमोर केलेली प्रार्थना सर्व स्वीकारल्या गेल्या आहेत. लवकरच तू आणि तुझा परिवार आनंदी होणार आहे. तुमच्या कुटुंबासाठी त्यांच्या इच्छा पूर्ण होतील. एवढा पैसा आणि आनंद मी देत आहे. स्वीकार असल्यास होय, स्वीकार आहे असे टाईप करा. माझ्या बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी रडत राहण्यासाठी नाही, तुझ्या हातून काहीतरी चांगले कर्म घडून येण्यासाठी तुला दिले आहे. बस झाले आता, पुरे झाले. हे रडत बसणं सोड आता आणि जीवनात चांगले काहीतरी कर आता. तुझे आध्यात्मिक जीवन अजून चांगले करून पहा, म्हणजे तुम्ही जो पैसा खर्च कराल चांगले कर्म करण्यासाठी त्यापेक्षा दुप्पट पैसा तुमच्याकडे येईल. बाळा, उगाच चिंता करत रडू नकोस. तुझ्या रक्षणासाठी मी येथे आहे. माझे संरक्षण कवच नेहमी तुमच्यावर आहे. तुमचे कुटुंब नेहमी सुरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेव. तुमचे शत्रू तुमचं काही बिघडू शकणार नाही. विश्वास असल्यास 1111 असे टाईप करा. तुम्हाला देव आज म्हणत आहे, आज रात्री शांत गाढ झोप. उद्या तुम्हाला मोठी रक्कम मिळू शकते आणि काही तासांनी तुम्ही आनंदी असाल. मी येथे आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो. तुला रात्रभर रडत राहावे लागले तरी मी तुझ्यासोबत राहीन आणि मृत्यूनंतरही मी तुझे रक्षण करीन. मी नैराश्यापेक्षाही बलवान आहे आणि मी एकाकीपेक्षा धाडशी आहे आणि मला थकवणारे काहीही नाही. देवाने तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत. त्याला तुमच्या वेदना जाणू शकतात. त्याला माहीत आहे की तुम्ही भारावलेले, दमलेले आहात. देव तुम्हाला म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला या हंगामात आशीर्वाद मिळवून देईन. जे तुटलेले आहे ते मी दुरुस्त करीन. माझ्यामध्ये विश्रांती घ्या. देव तुमचे जीवन भयंकर नाही असे सांगत आहे. त्या दुःखाच्या गर्दीतून उठ. मी तुला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुमच्यावर प्रेम करतो. देव आज तुम्हाला म्हणतो, हार मानू नका. मला माहीत आहे की तुमची आर्थिक स्थिती, तुमचे आरोग्य, तुमचे नाते संबंधावर हल्ला होत आहे. हे एक फक्त लक्षण आहे की तुम्ही तुमच्या प्रगतीच्या जवळ आहात.
शत्रूने तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाविरुद्ध युद्ध घोषित केले आहे, पण मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद घोषित केले आहे. म्हणून उठ आणि तुमचा दिवस सुरू करा. मी तुमच्या दारात आहे. जरा दार उघडा. जेव्हा तुम्ही सर्व काही देवाच्या हातात सोडता, तेव्हा तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रे आपण ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते प्राप्त झाल्यावर देवाला विसरू नका. पुष्टी करण्यासाठी "होय, मी भाग्यशाली आहे" असे टाईप करा. तुम्ही ज्या गोष्टीतून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही चमक गमावली आहे. तुम्ही तुमची काही निरागसता गमावली आहे आणि त्यासोबत तुम्ही तुम्हालाही गमावले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या तुम्ही करत नाही. जुन्या दिवसात तुम्ही जसे करत होता त्याप्रमाणे तुम्ही उत्साही होत नाही. पण जर तुम्ही माझा हात धरला तर माझ्याकडे एक योजना आहे. मी तुम्हाला शिकवणार आहे की तुमच्या आनंदासाठी कसे युद्ध करायचे, तुमच्या आनंदासाठी कसे लढायचे. मुला, मी तुला तुझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणार आहे. आणि या सर्वांच्या शेवटी तुम्हाला तुमची आग परत मिळेल. विश्वास असल्यास स्वामी शक्ती महान आहे असे टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.